बघा, आपण काय बघितलं? पृथ्वीचं परिवलन बघितलं. म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरण्याच्या क्रियेला काय म्हणतात? पृथ्वीचं परिवलन म्हणतात. आणि ह्या आहे सूर्य. सूर्याचा उजेड पृथ्वीवर ज्या भागावर असतो त्या भागावर दिवस असतो, ज्या भागावर नसतो त्या भागावर रात्र असते. दिवस उजाडल्यापासून पूर्ण रात्र होतपर्यंत चोवीस तास लागतात आणि ह्याला एक दिवस असे म्हणतात.
म्हणतात.
बरोबर आहे. आता आपण बघू पृथ्वीचं परिभ्रमण. काय बघूया? पृथ्वीचं परिभ्रमण. मी तुम्हाला सांगितलंय की पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता अशी स्वतःभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. बरोबर आहे. अशी पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरता फिरता अशी सूर्याभोवती फिरते. राईट. ह्या क्रियेला काय म्हणतात? पृथ्वीचं परिभ्रमण. भ्रमण करणे म्हणजे फिरणे गोल गोल. बरोबर आहे. कोणाभोवती? सूर्याभोवती. पण त्याच वेळेला पृथ्वी ही स्वतःभोवती पण फिरत असते. मग ह्या क्रियेला तीनशे पासष्ट दिवस लागतात. किती दिवस?
तीनशे पासष्ट
तीनशे पासष्ट दिवस. आणि तीनशे पासष्ट दिवस म्हणजे काय? एक वर्ष, ज्याला आपण एक वर्ष असं संबोधतो.
वर्ष.
तुम्हाला आता हे कळलं का? काय काय बघितलं आपण? पृथ्वीचं परिवलन बघितलं. आणि पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती पण फिरत असते. ज्या भागावर सूर्याचा उजेड असतो त्याला दिवस म्हणतात, तिथं दिवस असतो. ज्या भागावर उजेड नसतो त्याला रात्र असे म्हणतो. पृथ्वीवर एकाच वेळी सर्व भागावर दिवस नसतो किंवा सर्व भागावर रात्र नसते. आपल्याकडे दिवस आहे बघा, आपला इंडिया इथे आहे, आपल्याकडे दिवस आहे. याचा अर्थ ह्या बाजूला म्हणजे कोणत्या बाजूला? अमेरिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, तिकडे.